विदर्भासह मराठवाड्यात जोरदार पाऊस. पुढील काही तासांमध्ये या जिल्ह्यात पावसासह गारपिटीचा अंदाज. पाहूया सविस्तर वृत्त काय आहे. राज्याच्या काही भागात पुन्हा एकदा अवकाळी पावसाने हजेरी लावली आहे. विदर्भ, मराठवाड्यासह काही जिल्ह्यांमध्ये काल सोमवारी पावसाने हजेरी लावली, तर काही ठिकाणी गारपीटही झाली. बुलढाणा, जळगाव आणि मनमाड या ठिकाणी गारपीट झाली आहे. आजही मराठवाडा आणि विदर्भात पावसाचा अंदाज हवामान विभागाने वर्तवला आहे. याच दरम्यान पुढील दोन ते तीन तासामध्ये बुलढाणा, अकोला, अमरावती, नागपूर, वर्धा, वाशिम, चंद्रपूर, भंडारा, गोंदिया या ठिकाणी गारपिटीसह पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. तर गेल्या दोन तासात नाशिक, जळगाव, बुलढाणा या जिल्ह्यात काही ठिकाणी गारपिटीसह वादळी पावसाची नोंद झाली आहे. अवकाळी पाऊस आणि गारपिटीमुळे शेती पिकाचं मोठं नुकसान झालं आहे. भारतीय हवामान खात्याने जारी केलेल्या अंदाजानुसार आज आणि उद्या मंगळवार आणि बुधवारी राज्यातील काही जिल्ह्यांमध्ये विजांच्या कडकडाटासह मुसळधार पावसाची शक्यता. याच दरम्यान काही भागात गारपीट देखील होण्याची शक्यता आहे. कोणत्या जिल्ह्यात अवकाळी पावसाची शक्यता आहे? I am डीने जारी केलेल्या अंदाजानुसार मंगळवार दिनांक सत्तावीस फेब्रुवारी आणि बुधवार अठ्ठावीस फेब्रुवारी या रोजी मराठवाड्यातील काही जिल्ह्यांमध्ये वादळी वाऱ्यासह अवकाळी पावसाच्या सरी कोसळतील. छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली आणि नांदेड या जिल्ह्यांमध्ये पावसाची शक्यता आहे. याशिवाय विदर्भातील बुलढाणा, अकोला, अमरावती, वाशिम, यवतमाळ, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली या जिल्ह्यांमध्ये पावसाची शक्यता आहे. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील सिल्लोड आणि कन्नड तालुक्यात तुफान गारपीट झाली आहे. याशिवाय अकोला जिल्ह्यातील बाळापूर, तेल्हारा आणि अकोट तालुक्यात, जालन्यात जाफराबाद तालुक्यात आणि बुलढाणा जिल्ह्यासह परिसरात जोरदार पाऊस झाला आहे. या पावसामुळे शेती पिकाचं मोठं नुकसान झालं आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.